जनतेतून निवडून दिले आम्ही, असं ते का काय अं, बिनविरोध.
नमस्कार, काय समस्या आहे आपली?
मी भाऊसाहेब करंडे, अं, dhamni- शिरदाळे रस्त्या रस्त्याच्या लगत म्हणजे आमच्या पाठीमागं ती विहीर आहे.
हं.
ती विहीर फार पुरातन विहीर आहे आणि इथं टर्निंग पॉईंट असल्यामुळं अनेक वेळा इथं छोटासा अपघात या ठे- होता होता टळलेला आहे. आम्ही एक दीड वर्षापासून ह्या कठड्याची मागणी क- केलेली आहे, पण त्याची आत्तापर्यंत पूर्तता झाली नाही. जानेवारीमध्ये आम्ही स- आमच्या सहकारी मित्रांनी या यात्रा असल्यामुळे, बारा फेब्रुवारी यात्रा असल्यामुळे या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे इथं शिरदाळे घाटामध्ये सुद्धा S V private limited Kothrud ही कंपनी आहे, त्यांनी संपूर्ण पुणे जिल्ह्याचं रस्त्याचं याचं काम घेतलेले आहे. त्यांनी त्याचं काम सुद्धा अर्धवट स्वरूपात ते सोडून या ठिकाणी गेलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी त्यांनी कोणत्या पद्धतीने निकृष्ट असं दर्जाचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने हा, इथलं विहीर आहे ना,
नाही, इथली काय समस्या आहे? वारंवार तुम्ही ग्रामपंचायती तक्रार केली नाही का या गोष्टीची?
ग्रामपंचायती तक्रार ग्रामपंचायतीने सुद्धा अनेक वेळा त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा ग्रामपंचायतीला सुद्धा त्यांनी दाद दिलेली नाही. माझ्यासोबत अ, उपसरपंच संतोष भाऊ करंज केले आहेत, देवदास करंज केले आहेत, संदीपांना बोराडे, अशोक करंज केले आहेत. अ, धामणी गावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच रेश्माताई बोराडे यांनी पाच ते सहा वेळा त्याचा पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही.
म्हणजे काय आहे धोकादायक विहिरीला काय आहे तुमचं कथ- संरक्षण संरक्षण भिंत झाली पाहिजे.
धोकादायक विहिरीला
संरक्षण भिंत बांधायची.
ते करू करू म्हणतात आणि त्याचं प- कोणत्याही स्वरूपाचं आम्हाला एक ग- सहकार्य करत नाही.
हा मोठा रस्ता जाणारा खेडमार्गी रस्ता जातो. हा ह्या रस्त्यालगत कडला इथं बोराडे मळ्यामध्ये सहा फूट खोल अशी मोठी विहीर आहे आणि ती विहीर धोकादायक वळणाला असल्यामुळं इथं अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की पी डब्ल्यू डीला आम्ही बऱ्याच वेळा सांगूनही इथं संरक्षण भिंत किंवा बॅरिकेड लावलेलं नाही, ते लवकरात लवकर लावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
तुम्ही लेखी स्वरूपाचा अर्ज केलेला आहे का?
लेखी स्वरूपाचा अर्ज आम्ही त्यांना केलेला आहे. त्यांनी आम्हाला अं, फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं. आम्ही यात्रेच्या दिवशी आम्ही दोन दिवस आधी त्यांना फोन केला आणि इथं बॅरिकेड लावायला सांगितलेले. त्यांनी आम्हाला सांगितलं दोन तीन दिवसात आम्ही लावतो, पण आज तीन महिने होऊन गेले, त्यांनी काय अजूनपर्यंत दखल घेतली नाही. आणि जिथं लावायचं तिथं लावले नाही. तिकडे वरती शिरदाळ्याच्या घाटामध्ये तिथं वळणाच्या जागी त्यांनी तिथं ते खांब रवलेत, अजून तिथं पण अर्धवट काम सोडून ते तीन महिने झालेत, ते काय परत आले नाही. हा ते काम तसंच अं, पडलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्या विहिरीच्या तिथं बॅरिगेटचं काम करावं किंवा संरक्षण भिंतीचं काम पी डब्ल्यू डीला विनंती आहे, लवकरात लवकर करून द्या.
म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना ही विहीर धोकादायक आहे.
धोकादायक.
धोकादायक आहे. एखाद्या जर वाहन वगैरे किंवा को- सायकलीवर शाळेतली पोरं जातात, शाळेतली पोरं सायकलीवर जातात, ते जर एखादं जर वरनं फास्ट आली आणि एखाद्याने जर कट मारला, ती कडला जर गेले, जर विहिरीत एखादं पडलं तर एखादा जीव गेला.
शाळकरी मुलांची.
साहेब, एक वर्षापूर्वीचा प्रसंग आहे बरं का, त्या विहिरीमध्ये अर्धी गाडी विहिरीत होती आणि अर्धी गाडी बाहेर होती, शाळकरी शाळेतल्या मुलांची
त्यानंतर हो, शाळेकडे त्याच्यामुळं खूप अडचण होती इथं विहीर कडला असल्यामुळे. त्या दिवशी आम्ही येऊन इथं जरा लाकडं किंवा हे लोखंड आम्ही इथं हा, यात्रेच्या दिवशी आम्ही ते लावले.
दहा फेब्रुवारीला यात्रा होती, यात्रेच्या निमित्ताने
म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करून
सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही.
दखल घेतलेली नाही, दखल घेतलेली नाही.
पीडब्ल्यूडी विभाग दखल घेत. बरं.
तर लवकरात लवकर दखल घेऊन काम पूर्ण करावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.